पूर्ण मुंबई मध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्ह हा सुरू केला ते आपले खरे हिरो आहे सफाई कर्मचारी म्हणून आपण संपूर्ण मुंबई मध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्ह हा सुरू केला आणि दर रविवारी आणि शनिवारी पण आपण कधी करायचं आयुक्त चहल आणि सुधाकर शिंदे त्यांची सर्व टीम असताना देखील या मुंबईच्या स्वच्छतेसाठी जस मोदी साहेबांनी एकही सुट्टी घेतली नाही दहा वर्षात तशा तुमच्या सुट्ट्या पण बंद करा <laughs> आणि म्हणून आज खरं म्हणजे या डीप क्लीन ड्रायव्ह मुळे रस्ते आपण स्वच्छ करण्याच एक अभियान सुरू केलं रस्ते फक्त झाडू मारून सोडून द्यायचं नाही झाडू मारायची त्यानंतर स्क्रबिंग करायचं ब्रशने म्हणजे डस्ट धूळ वगैरे सगळे निघून जाते आणि त्यानंतर त्याच्यावर पाण्याने प्रेशर पंप पाणी वापरून रोड धुवून घ्यायचे हे पाणी पण आपण पिण्याचं पाणी युज करत नाही हे रिसायकल केलेलं पाणी आहे शुद्धीकरण केलेलं पाणी आहे आणि त्यामुळे आणखी बोरिंग आणि विहिरीचं पाणी येतो ना त्यामुळे पिण्याचा पाण्याचा कुठलाही वापर याच्यामध्ये होत नाही आणि मग या डीन ड्राईव्ह मध्ये एकाच ठिकाणी इथं वार्डातले लोक देखील येतात मॅन पॉवर येते मशिनरी येते तिथं पन्नास लोक काम करतात तिथे पाचशे लोक येतात हजार लोक येतात मॅन पॉवर वाढल्यामुळे पूर्ण डिप क्लीन ड्राईव्ह होऊन जातो त्यामध्ये फुटपाथ आहेत फुटपाथ खालचे गटर्स आहेत त्या भागातले नाले आहेत सर्व पब्लिक टॉयलेट त्या भागातले आहेत हे देखील आयुक्तांना मी सांगितले पब्लिक टॉयलेट ज्या भागात आहेत किमान पाच ते सहा वेळा दिवसातून स्वच्छ झाले पाहिजे म्हणजे या संपूर्ण मुंबईमध्ये हे एकदा पाणी मारलं अल्टरनेट डे आपण पाणी मारायचं नियोजन केलंय आणखी त्यांच्या आपण पाचशे टँकर भाड्याने घेतले तुम्ही त्यांना एक हजार टँकर आहे हे काय विसरत नाही त्यामुळे आपल्याला अल्टरनेट डे या संपूर्ण मुंबई म्हणजे मेन रोड तर आहेत गल्ल्या देखील साफ झाल्या पाहिजे पब्लिक वस्तीतल्या टॉयलेट देखील साफ झाल्या पाहिजे गटारा देखील साफ झाले पाहिजे त्याच्यावर फवारणी झाली पाहिजे दुसरे आपल्या मच्छ्याचा स्प्रे करतो ते झालं पाहिजे अशा प्रकारचं हे डीप क्लीन राहीव आणि मग त्याच्यामध्ये रस्त्याची डाकडुजी आली फुटपाथ ची डाकडुजी आली तिथे पेंटिंग आलं काही वॉल असतील ते पेंटिंग करायचे आहेत रंगवणं आलं ग्रीन पॅच तयार करणं मोठ्या प्रमाणावर आपण अर्बन फॉरेस्ट देखील पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अर्बन फॉरेस्ट देखील आपण सुरु करतोय मला वाटतं हायवेला आपण सुरू करतो, करतो बांबू जो ऑक्सिजन जास्ती देतो कार्बन डायऑक्साइड जास्ती शोषून घेतो त्याच्याबरोबर पण आपल्या हो फक्त स्वच्छता नाही तर त्याच्याबरोबर पर्यावरण स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई आणि ग्रीन मुंबई निरोगी मुंबई पोल्युशन फ्री मुंबई आपल्याला करायची आहे आणि आपल्याला सांगायला समाधान वाटेल की सुरुवातीला साडेतीनशे पर्यंत प्रदूषण गेलं होतं आता किती आलं एकशे दहा एकशे वीस आपण खाली आणलेलं आहे आणखी खाली जाईल ते आपल्याला प्रदूषण मुक्त मुंबई खड्डे मुक्त मुंबई आणि सर्व स्वच्छ या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणून खरं म्हणजे हे अभियान जे आहे फक्त मुख्यमंत्र्याचं किंवा सरकारचं नाही कि महापालिकेचं नाही तर सर्व जनतेच हे अभियान आहे की लोक चळवळ झाली पाहिजे आणि लोक चळवळीतून मुंबईत पूर्णपणे स्वच्छ सुंदर निरोगी झाली पाहिजे आता आपण घराघरामध्ये पण जाऊन टेस्ट करतोय ना मला पुढच्या आठवड्यामध्ये प्रत्येक घरामध्ये मुंबई महापालिकेच्या लोक जाऊन त्या जी आपण हॉस्पिटलमध्ये किंवा लॅब मध्ये जाऊन टेस्ट करतो ती घरामध्ये येऊन कोणाला काय आजार आहे ताप आहे थंडी आहे काय ते मुंबई महापालिका एक मोठा ड्राईव्ह देणार आहे प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन तसं शासन आपल्या जारी हा प्रोग्राम केला तसंच आरोग्य आपल्या दारी अशा प्रकारची संकल्पना देखील आहे त्याचबरोबर आपले जे गवर्नमेंट हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये देखील चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे त्याचा आपण जे काही अडचणी आहेत त्या दूर करतोय तिथ तिथं झिरो प्रिस्क्रिप्शन म्हणजे काही लिहून द्यायचं नाही कागदावर झिरो प्रिस्क्रिप्शन म्हणजे तुम्हाला सर्व औषध मोफत मिळणार तिकडे सरकारी हॉस्पिटल मध्ये हे देखील आपण सुरू सुरू कर, आपण त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करूया को म्हणजे कोणालाही चिंता नाही की पैसे नसले तर मध्ये कसं जायचं म्हणून हॉस्पिटल मधलं दे ट्रीटमेंट देखील कॅशलेस आहे कॅशलेस सेवा देखील या ठिकाणी सुरू होते हा आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना इकडे आहे का नाही तिथं पण आपण मोफत तपासणी करतोय एमबीबीएस डॉक्टर आहे वॉर्ड नर्स आहे औषध आहेत दोनशेहून अधिक ब्लड टेस्ट तिथं फ्री होत आहे हे असं मुंबईकरांसाठी आपण मोठं अभियान सुरू केलंय सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये विजिट केली तर मला अनेक लोक भेटले की आम्ही आम्हाला दव्या औषधासाठी मदत करा औषध आम्हाला विकत घ्यावं लागतं दवाई केले आम्ही हेल्प चाहिए ऐकताना ना वेळ सांगितलं आपण झिरो प्रिस्क्रिप्शन हा अभियान सुरू करू आणि म्हणजे कोणाला काही चिंता नसतात सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला मी सांगतो गेल्या महिन्याभरात आपण हे सुरू केल्यामुळे पोल्युशन कमी झालं जे आपल्या गवर्नमेंटचे का जे काही प्रकल्प आहेत मेट्रोचे आहेत एम एमआरडीचे आहेत इतर प्रकल्प आहेत त्यांना देखील त्यांची सगळी साईट कव्हर करायला सांगितली खाजगी जे कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत त्यांनी आपली कन्स्ट्रक्शन साईट पूर्ण कव्हर करायची त्यांचं तिथं धूळ बाहेर येता नये त्यांनी वॉटर स्प्रिंकलर लावायचे फॉगरचा आपण करतोय त्यामुळे सर्व पद्धतीने आणि त्याचबरोबर आपण अत्याधुनिक अशी टेक्नॉलॉजी या ठिकाणी मागच्या रविवारी आपण गेट ऑफ मागवली होती ती आपण कंटिन्यू करणार आहे आणि चेन्नई मध्ये त्याचा वापर करतात आणि आज आपल्याला मी सांगतो संपूर्ण मुंबईमध्ये मुंबई प्रत्येक शहरामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हे सांगतो राज। या वर्षीचा सा, जो स्वच्छ राज्य पुरस्कार असतो तो आपला स्वच्छ महाराष्ट्र पुरस्कार आपल्याला मिळाला केंद्र सरकारचा आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्या शुभासने आपल्या विकास विभाग आणि तो स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे एक मोठ परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये मुंबई मध्ये घडताना आपण पाहतोय आणि मोठ्या प्रमाणावर ग्रीनरी तयार करणं हा देखील महत्वाचा एक भाग आपण त्याच्यात ठेवलाय जसं मोदी साहेबांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं पंधरा साली दोन हजार आणि तेव्हा देखील काही लोक चेष्टा करत होते परंतु आज त्याचं महत्व कळतय की आरोग्यासाठी स्वच्छ भारत अभियान किती जरुरी आहे आणि म्हणून तस स्वच्छ भारत स्वच्छ महाराष्ट्र अभियान स्वच्छ मुंबई अभियान हे देखील आपल्याला आवश्यक आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो की जी आहे हे आपले एका दिवसाच काम करी आहे हे कंटिन्युअस चालणारी प्रोसेस आहे आणि म्हणून आता एक दिवस एक रस्ता पाण्याने धुतला की दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा धुतला जाईल त्यावेळेस पूर्ण धूळ मुक्त होईल आणि नागरिकांना त्याचा फायदा होईल माझे पोलिसांना देखील एक सूचना आहे इथल्या वरिष्ठ पोलिसांना या नागरिकांना देखील सूचना आहे की जेव्हा हे आपले साफ करायला येतील तेव्हा फक्त गाड्या थोडा वेळ आपण एक साईडला ठेवल्या एक साइड पूर्ण साफ केली नंतर मग नुसती साफ झाल्यावर गाड्या इकडे ठेवूया मग ही साईड आपण साफ करू शकतो म्हणजे गाड्या पूर्ण तिथून काढल्या एका पूर्ण साफ होईल बिलकुल काही राहणार नाही एवढं तर सहकार्य करणार ना तुम्ही आणि मुंबई महापालिकेचे कर्मचारी याच्यामध्ये मनापासून उतरले एनजीओ उतरले सगळे उतरले नागरिक उतरले सगळ्या लोकांनी मनावर घेतलंय सोसायटीचे लोक उतरले आहेत त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो कारण हे सगळं आपलं अभियान आहे तुमचं अभियान आहे लोक कळवळ झाली पाहिजे काल दिवशी मोदी साहेबांनी काळाराम मंदिरामध्ये स्वतः हातामध्ये झाडू घेतली आणि स्वच्छ मंदिर स्वच्छ केलं मंदिर धुवून स्वच्छ केलं हे देखील आपल्याला मंदिर आता बावीस जानेवारीला काय उद्घाटन आहे ना आपलं राम मंदिराचं आणि त्यासाठी देखील आपण सगळी मंदिर स्वच्छ करतोय मंदिरांना देखील रोषणाही करतोय मंदिर परिसर स्वच्छ करतोय हे सगळं जे आहे शेवटी मंदिरात पूजा करायला आणि म्हणून तो देखील ते देखील अभियान या ठिकाणी आपण सुरू केले तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने सकाळी उपस्थित झाला त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना मनापासून या अभियानाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र